राजर्षी शाहू महाराज, लोकमान्य टिळक, डॉ.बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले आदी महापुरुषांवर कथा, कादंबऱ्या, लेख, चरित्र लेखन या स्वरूपात साहित्य उपलब्ध आहे. मात्र अद्यापही संशोधन, अभ्यास करून त्यांच्यावरील साहित्य किंवा तत्कालीन वृत्तपत्रीय लेखन एकसंध उपलब्ध नाही किंवा असे साहित्य लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही. त्यामुळे चरित्र साधने प्रकाशन समित्यांनी संबंधित महापुरुषांवरील अप्रकाशित साहित्याचा शोध घेऊन त्यांचे प्रकाशन करून लोकांपर्यंत आणावे, असे आवाहन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री chandrakant patil यांनी आज केलं. डॉक्टर होमी भाभा राज्य विद्यापीठाच्या सभागृहात महापुरुषांवरील विविध चरित्र साधने प्रकाशन समित्यांच्या बैठकांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी समित्यांच्या कामकाजाचा आढावा घेताना मंत्री पाटील बोलत होते. बैठकीस प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी, उच्च शिक्षण संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, उपसचिव अशोक मांडे आदींसह साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चरित्र साधने प्रकाशन समितीचे सदस्य सचिव प्राध्यापक संजय दासू शिंदे, लोकमान्य टिळक समितीचे सदस्य सचिव डॉक्टर श्रद्धा कुंभोजकर, राजर्षी शाहू महाराज समितीचे सदस्य सचिव डॉक्टर विजय चोरमारे, डॉ.बाबासाहेब आंबेडकर समितीचे सदस्य डॉक्टर प्रदीप आगलावे, महाराष्ट्र राज्य लोकसाहित्य समितीचे सदस्य सचिव डॉक्टर भावार्थ देखणे आदी उपस्थित होते. सर्व प्रकाशन समित्यांना पुणे इथं जागा उपलब्ध करून देण्याच्या सूचना देत मंत्री पाटील म्हणाले, मध्यवर्ती ठिकाणी सर्व समित्यांची कार्यालय कॉन्फरन्स हॉल, बैठक व्यवस्थेसह एकाच कार्यालयात विकसित करावे. यामध्ये डिजिटलायझेशनची व्यवस्था असावी. जोपर्यंत स्वतंत्र कार्यालयाची व्यवस्था होत नाही तोपर्यंत उच्च शिक्षण संचालक कार्यालयातील कॉन्फरन्स हॉलचा बैठकांसाठी उपयोग करण्यात यावा. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जवळपास 61 दिवस रशियामध्ये राहिले आहेत. त्यांच्या रशियातील वास्तव्याचा शोध घेऊन तत्कालीन घटना कार्याचा अभ्यास करावा आणि साहित्यामध्ये समावेश करावा. त्यांच्यावरील जे साहित्य अप्रकाशित आहे त्याचा एक खंड प्रकाशित व्हावा. मंत्री पाटील पुढे म्हणाले की लोकसाहित्य प्रकाशन समितीच्या माध्यमातून पहिले लोकसाहित्य संमेलन आयोजित करण्याचे समितीने नियोजन करावे. त्यासाठी प्रस्ताव शासनास पाठवावा. सर्व महापुरुषांवरील समितीच्या माध्यमातून आलेल्या साहित्याचे अवलोकन करणारी पुणे विद्यापीठातील तज्ज्ञ प्राध्यापकांची यंत्रणा उभारण्यात यावी. राजर्षी शाहू महाराज यांच्यावरील तत्कालीन वर्तमानपत्रांमध्ये आलेले त्यांचे लेख, वृत्त यांचे संग्रह करून खंड प्रकाशित करावा. त्यासाठी आर्थिक तरतूद करण्याच्या मागणीचा प्रस्ताव सादर करावा, असेही त्यांनी सांगितले. यावेळी समित्यांचे सदस्य, संबंधित अधिकारी उपस्थित होते.